नमस्कार मंडळी, माझं नाव लक्ष्मण मधुकर ठाकूर, उपशिक्षक, नूतन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, चिनावद, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी आज आपणासमोर सादर करणार आहे जल है तो कल है या विषयावर आधारित सांगणार आहे, करणार आहे, अभिनय करणार आहे. तर माझ्या विषयाचं नाव आहे जल है तो कल है. मी एका शेतकऱ्याची भूमिकेतून तुम्हाला ते आव्हान करणार आहे, जल है तो कलचं आव्हान करणार आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याची बचत करा हे आव्हान करणार आहे. ऐका तर. जल है तो कल है, ये जल है तो कल है, जल है तो कल है, ये जल है तो कल है. आओ हम सब मिलके खाए कसम, बूंद बूंद बचाए जल भी हम. आओ हम सब खाए कसम, बूंद बूंद जल भी बचाए हम, बूंद बूंद जल भी बचाए हम. ये जल है तो कल है, ये जल है तो कल है. खरंच म्हणजे जल हे जीवन आहे, जल हे संजीवनी आहे, जल हे पाणी हीच जीवन आहे. निसर्गाने दिलेला पाणी हा निसर्गाने दिलेला एक अमूल्य ठेवा आहे आणि तो आपण जतन केलाच पाहिजे. पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाला पाण्याची गरज भासते. प्रत्येक सजीवाच्या जीवनामध्ये पाण्याचं अनन्य असं साधारण महत्व आहे, म्हणून पाणी जपलं पाहिजे. आज पृथ्वीवर 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. 71% पाणी आहे, यामध्ये खारं पाण्यात, सागरी पाण्याचा, खाऱ्या पाण्याचा मोठा साठा आहे आणि त्यामध्ये गोडे प्रत्येक माणसाला, प्रत्येक सजीवाला गोड्या पाण्याची गरज लागते आणि या गोड्या पाण्याचे स्रोत म्हणजे विहीर आहे, नदी आहे, तळी आहे, तलाव आहे आणि हे स्रोत मर्यादित असल्यामुळे ते पुढे संपणार आहे, पुढे कोरडे ठार होणार आहे. म्हणून आपण पाण्याची बचत केली पाहिजे, पाण्याचा कमीत कमी वापर केला पाहिजे, काटकसरीने वापर केला पाहिजे आणि पाण्याची बचत केली पाहिजे. शेती, उद्योगधंदे, व्यापार, वाहतूक, घरगुती दैनंदिन कामे यासाठी पाण्याची गरज भासते. आणि यामुळे काय झालंय, आणि नदी नाले, अलीकडे नदी, तलाव, विहिरी हे सगळे या स्रोत जे आहे त्या स्रोतांचा साठा कमी होत आहे. म्हणूनच आपण पाण्याची बचत केली पाहिजे. त्याचबरोबर या पाण्याची नासाडी होते त्याच्यात देखील बचत केली पाहिजे. आणि आज वाढती लोकसंख्या, वाढते प्रदूषण यामुळे पाण्याचे साठे हे कमी पडत चालले. त्या पाण्याच्या साठ्यांमध्ये, गोड्या पाण्याच्या साठ्यांमध्ये कमतरता होत आहे. आज जर आपण आपली काळजी घेतली नाही तर भविष्यात पुढे आपल्या संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. आपलं भविष्य हे आपल्या हातात आहे. आज जर पाण्याची बचत केली तर भविष्यात आपल्याला संकटांना